G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आतापर्यंत आम्ही प्रत्येक पक्षाला, प्रत्येक पक्षाच्या पुढाऱ्याला साथ दिली, परंतु कित्येक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असताना सुद्धा महाराष्ट्रातील एकही आमदार किंवा एकही खासदार मराठा समाजाकडून ठामपणे भूमिका विधानसभेच्या सभागृहात मांडली नाही. याच अनुषंगाने गावकऱ्यांनी असं काही वेगळं ठरवलंय की येणाऱ्या काळात खासदार असो किंवा आमदार असो, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. येणाऱ्या काळात मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो आदेश दिलाय, हिंगोली जिल्ह्यात लोकसभेसाठी उमेदवार एक उच्च शिक्षित तडफदार तरुण नेतृत्व, तो मग कोणत्याही समाजाचा असो, असा चेहरा अपक्ष म्हणून उभा करा आणि निवडून आणा, जेणेकरून लोकसभेच्या सभागृहात मराठा आरक्षणाची बाजू खंबीरपणे मांडेल अशा एका चेहऱ्याची आम्हाला गरज आहे. आणि तो चेहरा 1-2 दिवसात आम्ही हिंगोली जिल्ह्यातील पूर्ण समाजाला विश्वासात घेऊन आम्ही उमेदवार देणार आहोत, असेही यावेळेस समस्त गावकऱ्यांनी बोलताना सांगितलं. आतापर्यंत या सरकारनं मराठा समाजाला खोटे आश्वासन देत मराठा समाजाची फसवणूक केली आहे. कोणताच राजकीय पक्षाचा झेंडा आम्ही हातात घेणार नाही व प्रचारसुद्धा करणार नाही. आमचा पक्ष मराठा आरक्षणाकडे लक्ष, अशी संतप्त भूमिका गावकऱ्यांच्या वतीने घेण्यात आली. आणि येणारा हिंगोली जिल्ह्याचा मराठा समाजाकडून जो अपक्ष उमेदवार राहणार तो कोण असेल हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. Zee TV news तालुका प्रतिनिधी कामाजी अंभोरे.
केलं चालू.
नमस्कार, आज आलो आपण कळमनुरी तालुक्यातील बाभळी गावामध्ये. याच गावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये कोणत्याच पुढाऱ्याला मतदान करणार नाही किंवा कोणत्या पुढाऱ्याला गावात येऊ देणार नाही किंवा कोणत्याच पक्षाला आम्ही मतदान करणार नाही अशी शपथ याच गावामध्ये घेण्यात आली होती. परंतु आज आपण परत याच गावात आलो आहोत. याच गावात आपण विचारणार आहोत माध्यमांना काही प्रश्न. आपल्यासोबत वयोवृद्ध आजा आहेत. आजा, तुमचा खासदार कोण आहे?
खासदार हेमंत पाटील.
बरं. काय कामं केलीत आतापर्यंत तुमच्या खासदार साहेबांनी?
आणखी तर काय पता नाही त्याचा, कुठं आहे आणि कुठं नाही ते. आहे की नाही त्याचा पता नाही.
5 वर्षात पाहिलं.
भेट तर नाहीच 5 वर्षात.
आहे की नाही?
ते भाऊ ज्यावेळेस भेट नाही त्यावेळेस ती आहे की नाही ते काय पता लागला.
बरं, 1 रुपयामध्ये विमा भरा, 1 रुपया भरा आणि विमा मिळा, विमा मिळाला का असं तुम्हाला?
नाही, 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 मिळालाच नाही, कशाच मिळाला नाही.
काहीच मिळालं नाही?
नाही.
बरं, मग आता येणारी जी लोकसभा आहे, म्हणून खासदार म्हणून कोण कोण तुम्हाला आवडेल?
हो. आम्हाला जे मनोज जरांगे सांगितलं त्याचं ते आम्हाला आवडेल.
बरं, आपल्यासोबत काही युवक आहेत. युवक सुद्धा आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. त्यांच्यासोबत आपण सविस्तर चर्चा करूया.
एक युवक आला इथे, कुणी रे?
आतापर्यंत आमदार साहेबांनी, आपलं खासदार साहेबांनी तुमच्या भागामध्ये काय काय विकास कामं केली?
आम्हाला काही सध्या काय अशी त्याची कामं दिसून आलेले नाहीत. 5 वर्षामध्ये आम्हाला तरी आम्ही त्यांची पत्नी आली होती आम्हाला एकदा भेटायला दवाखान्यात. आम्ही म्हणलो तुम्ही आजच आले आम्हाला नांदेडला दवाखान्यामध्ये भेटायला, ते काहीतरी कॅम्प होता त्याचा. तर मी म्हणलो, आम्ही म्हणलो बा तुम्हाला सोबत आम्ही प्रचाराला होतो, तुम्ही आम्हाला ओळखलंही नाही, डबल आलेही नाही, काही कामही नाही. तर हेमंत पाटील तर आम्हाला दिसलीच नाही कवा. मग काय कामं होतील बा त्याचे, त्यालाच माहिती तिकडे काय केलं ते. तर आम्ही तुम्हाला 10 खेप सांगलो, आमच्या रोडचं काम त्याने अजून अधुरच आहे सगळं. 5 वर्ष झाली आम्ही बोंबला या रोडनं चालले, लेकरं पडायले सगळे, सायकल घेऊ तरी अजून काम नाही. मग काय काम करतील ते? कामच नाही आमच्या समोर तर काय केलेलं त्यांनी.
बरं, आता सध्या शिंदे गट भाजपासोबत आहे, परंतु भाजपाचा असं बॅनरबाजी अशी होती की डिजिटल इंडिया झाला पाहिजे, तर त्या डिजिटल इंडिया सोबत इंडिया झाला का असं काही वाटते तुम्हाला?
डिजिटल इंडिया झाला ना, बरोबर आहे.
हा, बर
भाजपचं का खोटं थोडंच आहे. डिजिटल इंडिया झाला ना, 7,000चं सोयाबीन आज 4,000वर आले. इंडिया डिजिटल झाला, 2,000 द्यायला ना आपली 7 न 3 न मारायला. इंडिया डिजिटल झाला नाही तर का? बरोबर आहे त्याचं, काय खोटं नाही. इंडिया डिजिटल झाला, शेतकरी मातीत गेला आणि ते भाजप वरीवरीच चढत राहिले. हे पक्ष फोड त्या पक्षात घाल, ते पक्ष फोड त्या पक्षात घाल, ते त्याच्याच याच्यामध्ये आहे. भाजपचं साड राहिलं, पण शेतकरी मरायला याच्याकडे कोणी पायन झालं. एवढंच आता एकच पर्याय आहे, जे मनोज जरांगे पाटील निवडतील तेच आम्ही मनात धरून असं मना एका मतानं हाणील खन खन लगे आता या बारीला दाखवणार म्हणजे दाखवणार काय आहे ते.
बरं, तर शिंदे गटाकडून हेमंत पाटील आणि उद्धव ठाकरे गटाकडून नागेश पाटील आणि बीजेपीकडून सुद्धा श्रीकांत पाटील असतील किंवा फुटाणकर असतील, सोमठाणकर असतील, यांच्या सुद्धा नावाची भरपूर चर्चा आहे. सर्वजण म्हणत आहेत की समाज मतदार हा आमच्याच पाठीमागे खंबीरपणे उभा राहील असं सर्व पक्षाचं म्हणणं आहे. काय सांगाल?
ते कळेल ना आता मतदान झाल्याशिवाय त्याला काही कळणार नाही. मतदान झाल्याच्या नंतर त्याला कळेल की कोण कोणाच्या पाठीमागं आहे, आपण किती जणाला धोके दिले, आता 5 वर्षामध्ये किती जणाला आपण काय काय करतो म्हणलो, काय काय आश्वासन दिले, हे लोक बरोबर ध्यानात ठेवून आहेत. त्याला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये बरोबर दाखवणार, त्याला काही इच्छा नाही. ते कोणी म्हणाल की माया पाठीमागं आहे, त्याला म्हणाल वाटते माया पाठीमागं आहे, पण आखरीला कळेल त्याला कोण कोणाच्या पाठीमागं आहे.
तर तुमचं म्हणणं असं आहे की या एकाही राजकीय पक्षाला मतदान करणार नाही.
नाही नाही, ठामपणे आम्ही एकाही राजकीय पक्षाला मतदान करणार नाही हे आम्ही ग्वाही देतो तुम्हाला. त्यासाठी आम्ही शपथ घेतली, पण आज तुम्हाला चॅनलद्वारे ग्वाही पण देतो की आम्ही मतदान करणार नाही.
बरं, आपण बोलूयात. काय सांगाल, आमदार कसा, खासदार कसा पाहिजे तुम्हाला नेमका?
खासदार हा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात होणारा पाहिजे, पहिली गोष्ट. आणि हे जे काय आताचे विद्यमान खासदार आहेत हेमंत पाटील यांनी आपला राजीनामा हा खोटा देऊन समाजाला दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. ते राजीनामा मंजूर झाला नाही, त्यांनी दिलेला राजीनामा स्वीकारला नाही, फक्त इकडे चर्चा केली आणि त्याचेच पालकमंत्री सांगत होते की लोकांना उल्लू बनवलं म्हणून.
काल हेमंत पाटील हिंगोलीला आले होते आणि ते म्हणत होते की समस्त मराठा समाज हा सुद्धा माझ्या पाठीमागं आहे आणि माझ्या पक्षाने जी जिम्मेदारी माझ्यावर सोपवली ते सुद्धा मी निभावायला तयार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खासदार सुद्धा या हिंगोली जिल्ह्याचा मीच राहणार आहे. काय सांगा?
ते जरी काही जरी म्हणत असले तरी समाज हा कोणत्याही राजकीय पक्षाच्या पाठीमागे नाही. या अगोदरच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्यावेळेस समाज सगळ्याच पक्षाच्या सगळ्या नेत्याच्या सोबत होता, पण आता मराठा आरक्षणाचा मुद्दा हा ज्वलंत मुद्दा आहे. त्यामुळं सगळे लोक मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेशी सहमत आहे. मनोज जरांगे पाटीलनी सांगितलं की एक जिल्ह्यातून एक उमेदवार द्या, तर ते जर उमेदवार जर दिला तर सगळ्या राजकीय पक्षाच्या बट्ट्याबोळ होणार, कारण या ठिकाणी समाज हा फक्त सामान्य माणसालाच मतदान करणार आहे. हे जे काही प्रसिद्ध राजकारणी आहेत, घरंदाज राजकारणी आहेत, याच्या बायका पोरं सगळे हे राजकारणामध्ये जे श्रीमंत झालेले आहेत, याच्या हजारो कोटी अंक या लोकांच्या पाठीमागे या वेळेस समाज राहणार नाही.
पण त्यांनी सांगितलं की हळदीचं एक संशोधन केंद्र वसमत, हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्यात तुम्ही समाधानी नाहीत का?
हळदीचं संशोधन केंद्र केलं ही चांगली गोष्ट आहे, पण एवढ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त एकच असा मुद्दा आहे सांगायसारखा की ते हळद संशोधन केंद्र, त्याचा शेतकऱ्याला सध्या काय फायदा आहे?
ये ना, जायचं नाही डबल बांगरकर इथं जायचं असेल तर येऊ.
या ठिकाणी कोणत्याही औद्योगिक कंपनी आलेली नाही, वसाहत नाही, MIDC मध्ये उद्योगधंदे नाहीत किंवा अजून कोणता प्रकल्प हिंगोली जिल्ह्यामध्ये नाही.
आम्हाला नाही, सुटलंय धोरण सुटलंय.
फक्त एक हळद संशोधन केंद्र हाच एक 5 वर्षातला त्याचा मोठा कार्यक्रम आहे. बाकी सामान्य भागामध्ये किंवा इतर ठिकाणी काय आहे, कोणते कामं केलेली आहेत?
बरं, येणाऱ्या काळामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये MIDC आणू असंही त्यांनी सांगितलं.
MIDC आणू नाही, MIDC आहे ऑलरेडी, कळमनूरला आहे, हिंगोलीला आहे, वसमतला आहे, पण तिथं उद्योगधंदे नाहीत ना, तशा पायाभूत सुविधा नाहीत, त्यामुळं इथल्या जे काही तरुण आहेत त्याला रोजगार नाही ना.
बरं, BJP सरकारनं गेल्या 10 वर्षापासून सांगितलं होतं की 2 लाख युवकांना रोजगार देऊ आणि प्रत्येक शेतकऱ्या खात्यामध्ये किमान 15 लाख रुपये टाकू. हे आले का तुमच्या खात्यामध्ये 50 लाख रुपये?
15 लाखाचं आश्वासन देऊन 10 वर्ष झाली, अजून 15 रुपये आले नाही. आमचं जे काही सोयाबीन 7,000 विकत होतं ते आज 4,000 विकायलो आम्ही. तुमची महागाई जी पाहिली, 400-450 रुपयाला मिळणारा गॅस 1100-1200 रुपयाला झाला, 500-600 रुपयाला DAPचं खताचं पोतं मिळणारा आज 1400-1500 रुपयाला झालं. मग हे कुठं गेलं? ते 15 लाख आमचे जे देणार होते तेच आमची 15 लाख घेऊन चले, अशी परिस्थिती निर्माण झाली.
तर या सरकार नाराज आहात असं समजतंय.
नाराज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.